लोकमत समूहातर्फे लंडन येथील पार पडलेल्या कार्यक्रमामध्ये रायगडचे खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांना भारतभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले असल्याने या भारतभूषण सन्मानित पुरस्काराप्रती रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या माध्यमातून कर्जत येथील पोलीस ग्राउंड येथे दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तटकरे दाम्पत्य वरदा सुनील तटकरे व खासदार सुनील तटकरे यांचा भव्य असा नागरी सत्कार सोहळा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिग्गज अशा मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते तटकरे दाम्पत्य वरदा सुनील तटकरे व खासदार सुनील तटकरे यांचा शाल, पुणेरी पगडी, विठ्ठल रखुमाईची चांदीची मूर्ती देऊन केला संपन्न झालाय. यावेळी शिंदे गटाचे खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, अश्विनी पाटील, माजी उपनगराध्यक्ष राहुल जाधव, राहुल जाधव, अनिता शहा, जेबुनिता शेख आदींनी प्रवेश केला आहे. लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये भारतभूषण हा जागतिक सन्मान प्राप्त झाल्याबद्दल खासदार सुनील तटकरे आणि सौ वरदा तटकरे यांचा रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने स्वराज्यभूमीत सत्कार सोहळ्याच्या प्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रमुख पाहुणे म्हणून महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, माजी मंत्री धनंजय मुंडे, राष्ट्रवादी महिला अध्यक्ष रुपाली चाकणकर, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, आमदार सुनील शेळके, माजी आमदार मुश्ताक अंतुले, अनिकेत तटकरे, तुकाराम सुर्वे, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, महिला जिल्हाध्यक्ष उमा मुंडे, दत्ता मसूरकर, जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, भगवान भोईर, दीपक श्रीखंडे, संतोष पैलमारे, सुरेखा खेडेकर, ॲडव्होकेट रंजना धुळे आदी दिग्गज मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Karjat live.